नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धाविश्र्व मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारतातील पहिली सैनिकी शाळा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे? वृंदावन या ठिकाणी भारतातील पहिली सैनिकी शाळा सुरू करण्यात आली आहे. प्रादेशिक भाषेत प्रथम निकाल देणारे उच्च न्यायालय कोणते आहे? केरळ हे प्रादेशिक भाषेत निकाल देणारे प्रथम न्यायालय आहे. लोकसभा उमेदवार खर्चाची मर्यादा किती निश्चित केली गेली आहे? 95 लाख. दिल्ली मुंबई द्रुतगती महामार्गाची लांबी किती आहे? 1386 किमी एवढी लांबी आहे. ऑनलाईन जुगारावर बंदी घालणारे विधेयक कोणत्या राज्यात संमत केले आहे? तामिळनाडू या राज्यामध्ये संमत केले आहे. प्रस्तावित बारसू रिफायनरी कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. 2024 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? अमळनेर येथे पार पडले. आठवा प्रश्न, UPIचा वापर करणारा पहिला देश कोणता आहे? सिंगापूर हा UPIचा वापर करणारा पहिला देश आहे. LICच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? LICच्या अध्यक्षपदी सिद्धार्थ मोहंती यांची निवड करण्यात आली आहे. राजपथचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? कर्तव्यपथ असे राजपथचे नवीन नाव ठेवण्यात आले आहे. भारत जगातील कितवी वाहन बाजारपेठ आहे? भारत ही जगातील दुसरी बाजार वाहनपेठ आहे. ट्विटरवर सर्वाधिक फॉलोअर्स कोणाचे आहेत? तर इलॉन मस्क यांचे ट्विटरवर सर्वात जास्त फॉलोअर्स आहेत. निखत जरीन कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? निखत जरीन ही बॉक्सिंग या खेळाशी संबंधित आहे. RBIचे गव्हर्नर हे शक्तिकांत दास आहेत. हे 25वे गव्हर्नर आहेत. राहुल गांधी यांचा मतदारसंघ कोणता आहे? राहुल गांधी यांचा मतदारसंघ वायनाड हा आहे. गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या स्थापनेस किती वर्षे पूर्ण झाली आहेत? गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या स्थापनेस 75 वर्षे पूर्ण झालेली आहेत. करन्सी नोट प्रेस कोणत्या देशाच्या नोटांच्या छपाईचे काम करणार आहे? नेपाळ या देशाच्या छपाईचे काम करणार आहेत. सन 2022 अनुसार सर्वाधिक वाघांची संख्या कोणत्या राज्यात आहे? 2022 नुसार मध्य प्रदेशमध्ये सर्वाधिक वाघांची संख्या आहे. प्रोजेक्ट टायगर 2023मध्ये किती वर्षे पूर्ण झाली आहेत? प्रोजेक्ट टायगरला 2023मध्ये 50 वर्षे पूर्ण झाली आहेत. भारतात किती राष्ट्रीय पक्षी आहेत? भारतात एकूण 6 राष्ट्रीय पक्षी आहेत. सन 2023 अनुसार किती वाघ आहेत? सर 2023 नुसार भारतामध्ये 3167 वाघ एवढे आहेत. टांझानियामध्ये कोणती IIT आपलं केंद्र उभारणार आहे? टांझानियामध्ये IIT Madras हे आपले पहिले केंद्र उभारणार आहे. हायड्रोजनवर चालणारी ट्रेन प्रथम कोणत्या देशात सुरू करण्यात आली आहे? हायड्रोजनवर चालणारी प्रथम ट्रेन ही जर्मनीमध्ये सुरू करण्यात आली आहे. आरोग्य दिन केव्हा साजरा केला जातो? आरोग्य दिन हा 7 एप्रिल हा या दिवशी साजरा केला जातो. स्टॅच्यू ऑफ नॉलेजची स्थापना कोणत्या शहरात करण्यात आली? स्टॅच्यू ऑफ नॉलेजची स्थापना लातूर या ठिकाणी करण्यात आली आहे.
विरासत महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला आहे? विरासत महोत्सव हा नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला आहे. बिहू नृत्य कोणत्या राज्याचे आहे? बिहू हे नृत्य आसाम या राज्याचे आहे. एक पंचायत एक मैदान कोणते राज्य राबवित आहे? एक पंचायत एक मैदान हा प्रोग्राम केरळ हा राज्य राबवत आहे. कोणत्या राज्यात स्वतःची इंटरनेट सेवा आहे? केरळ या राज्यामध्ये स्वतःची इंटरनेट सेवा आहे. PM मित्र कशाशी संबंधित आहे? PM मित्र हा कापड उत्पादनाशी संबंधित आहे. श्रीमंत मुख्यमंत्र्यांच्या यादीत शेवटच्या स्थानावर कोण आहेत? शेवटच्या स्थानावर ममता बॅनर्जी या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत. कवच तंत्रज्ञान कोणी विकसित केले आहे? कवच तंत्रज्ञान हे रेल्वेने विकसित केलेले आहे. फुटबॉल खेळाडू पेले कोणत्या देशाचे आहेत? फुटबॉल खेळाडू पेले हे ब्राझील या देशाचे आहेत. 29वी महानगरपालिका कोणती झालेली आहे? नुकतीच जालना ही 29वी महानगरपालिका झालेली आहे. लडाखचे नायब राज्यपाल कोण आहेत? लडाखचे नायब राज्यपाल BD Mishra हे आहेत. नौदल उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? दिनेश के त्रिपाठी यांची नौदल उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारताच्या पहिल्या पाणबुडी पर्यटनाचे अनावरण कोणते राज्य करणार आहे? भारतातील पहिल्या पाणबुडीचे पर्यटनाचे अनावरण गुजरात हे राज्य करणार आहे. देशात प्रथमच मल्टी स्पोर्ट्स बीच गेम्स कोठे सुरू करण्यात आले आहेत? दमन दीव या ठिकाणी सुरू करण्यात आले आहेत. महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आली आहे.